सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आपल्यासमोर स्पष्ट आहे की 100 पटाला मुख्याध्यापक पद मंजूरबाबत एक शासन निर्णय जारी केलेला आहे. तो शासन निर्णय काय आहे त्याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत सर्वांनी पाहावा. मित्रो, नुकतंच शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत 19 सप्टेंबर 2024 रोजीचं एक पत्र जारी केलेलं आहे संच मान्यतेबाबत आणि याचा विषय आहे की संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करणे आणि याबाबतचा निर्णय नुकताच जारी केलेला आहे. परंतु त्याबाबत बऱ्याच ठिकाणी समज गैरसमज वेगवेगळ्या पद्धतीचे निर्माण झालेले आहेत की मुख्याध्यापक पद हे 100 पटाला मंजूर आहे का आणि जर असेल तर ते प्राथमिकसाठी की माध्यमिकसाठी, याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रो, शासन निर्णयातील प्रस्तावना वगैरे आपण वाचली असेलच आणि शासन निर्णय काय जारी केलेला आहे पहा. उपरोक्त दिनांक 15/3/2024च्या शासन निर्णयातील सुधारित निर्देश खालीलप्रमाणे राहतील. म्हणजेच जो जाचक असा संच मान्यतेबाबतचा शासन निर्णय होता 15 मार्च 2024चा, त्यातील काही बाबीमध्ये सुधारित निर्देश काय दिलेले आहेत आणि मुख्याध्यापक बाबत पटाचा जो निकष आहे तो काय दिलेला आहे ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी 15 मार्च 2024च्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 4 हा काय होता पहा. मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक पदे माध्यमिक शाळा यासाठी हा मुद्दा होता आणि यामध्ये इयत्ता पहिली ते दहावी किंवा पाचवी ते दहावी यासाठी मुख्याध्यापक पद मंजूर करायचं असेल तर विद्यार्थी संख्येचा निकष होता 150 आणि पदसंख्या मंजूर होती 1. म्हणजेच 15 मार्च 2024च्या शासन निर्णयामध्ये मुद्दा क्रमांक 4 हा माध्यमिकसाठी होता आणि त्याच मुद्द्यानुसार जो आत्ता शासन निर्णय दिलेला आहे की 19 सप्टेंबर 2024चा, त्यामध्ये काय बदल केलेला आहे पहा की पहिली ते दहावी अगर पाचवी ते दहावी शाळा असेल तर त्यामध्ये मुख्याध्यापक पदासाठी किमान विद्यार्थी संख्या 100 केलेली आहे आणि पूर्वीचं पद असेल तर ते संरक्षित करण्यासाठी 90 दिलेलं आहे. म्हणजे हा बदल आपण जाणून घेतला पाहिजे की हा शासन निर्णय बदल जो केलेला आहे संच मान्यतेतील निकष जे बदललेले आहेत ते प्राथमिकसाठी नसून तर ते माध्यमिक विभागासाठी आहेत, त्यामुळे प्राथमिकसाठी कोणताही दिलासा देणारा निर्णय यामध्ये झालेला नाही आहे. आणि यानंतर जो मुद्दा क्रमांक 7 दिलेला आहे तो आपण पाहणार आहोत, तो सर्वसाधारण मुद्दा आहे आणि तो खरा कळीचा मुद्दा या ठिकाणी ठरणार आहे. मित्रो, या ठिकाणी मुद्दा क्रमांक 7 दिलेला आहे पहा. नवीन शासन निर्णयामध्ये शासन निर्णय दिनांक 15 मार्च 2024 अन्वये संच मान्यता केल्यानंतर मान्य होणारी खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षकांची पदे पायाभूत पदांच्या मर्यादित मंजूर करण्यात येतील. पायाभूत पदापेक्षा वाढीव होणाऱ्या शिक्षकांच्या पदांच्या बाबतीत शासनाची मंजुरी आवश्यक असेल. परंतु जो खरा कळीचा मुद्दा जो आहे तो या ठिकाणी मुद्दा क्रमांक 2 दिलेला आहे की उपरोक्त निर्देश वगळता संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक 15/3/2024 म्हणजेच 15 मार्च 2024 मधील उर्वरित सर्व निकष किंवा आदेश आहेत तसेच लागू राहतील. म्हणजेच या ठिकाणी मित्र फक्त माध्यमिकसाठी मुख्याध्यापक पदाचा जो विद्यार्थ्यांचा निकष होता त्यामध्येच फक्त बदल झालेला आहे आणि बाकीचे जे निकष आहेत ते 15 मार्च 2024चा जाचक असा संच मान्यतेचा शासन निर्णय आहे, त्यातील सर्व निकष आहे तसे आपणास लागू राहणार आहेत. जर आपणास हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळेल. तसेच हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.